आज आपण डायबिटीजला थोडं जवळून बघणार आहोत. बघा, अगोदरच्या व्हिडिओमध्ये बघितलं आपण डायबिटीज म्हणजे काय, इन्सुलिन रेझिस्टन्स बनते आपलं शरीर. ओके, इन्सुलिन काय करतं? ग्लुकोजला आपल्या पेशीमध्ये दरवाजा ओपन करतं, बरोबर? म्हणजे ग्लुकोज जर आपल्या ब्लडमध्ये गेलं तर ते पेशी ॲब्झॉर्ब करून घेण्यासाठी ते मदत करतं. म्हणजे पेशीचं जर घर असेल समजा, तर त्याचा दरवाजा उघडतं, म्हणजे ग्लुकोज त्याच्या आत जातं, म्हणजे आपल्या ब्लडमधली ग्लुकोज लेवल कमी होते. समजलं इन्सुलिन म्हणजे काय? ओके, आता ज्यांना डायबिटीज झालेला आहे ते इन्सुलिनची इंजेक्शन किंवा इन्सुलिनच्या गोळ्या घेतात. का? इन्सुलिन तयार होत नाही, दरवाजा उघडणार कोण ग्लुकोजचा <laughs> ग्लुकोजसाठी पेशींचा. ओके, त्याच्यामुळे ते इन्सुलिनच्या गोळ्या किंवा इंजेक्शन घेतात लेवलनुसार. आता डायबिटीज का होतो ते बघू आपण, आणि का होतो ते समजलं आपल्याला की मग काय करायचं ते होऊ नये म्हणून किंवा झालेला असेल तर तो घालवण्यासाठी. ओके, पहिलं कारण डायबिटीज होण्याचं काय? जेनेटिक्स. बोलतात ना, तुमच्या परिवारात कुणाला आहे का कुटुंबामध्ये डायबिटीज? हो, आजोबांना होता, हा मग तुला पण होणार. तसं काही नाहीये बघा. ओके, जेनेटिक्स. ओके, मी मान्य करतो की जेनेटिक्स प्रभाव करतात. किती? फिफ्टी पर्सेंट, पन्नास टक्के. जेनेटिक्स काय असतं? जीन्स. जीन्स म्हणजे आपल्या पूर्वजांच्या ज्या मेमरीज आहेत, मेमरीज हा लक्षात येतंय तुमच्या, पूर्वजांच्या मेमरीज कॅरी करतो आपण. म्हणजे पूर्वजांच्या शरीरातले आजार, पूर्वजांचे इम्युनिटी वगैरे सगळ्याचा सॅम्पल <laughs> सॅम्पल सॅम्पल येतो थोडासा आपल्या शरीरात. ओके, जीन्स बरोबर. मूवीजवाल्यांनी शिकवलं ना आपल्याला, त्याची जीन्सची टेस्ट करा म्हणजे तो कोणाचा आहे कळेल. <laughs> म्हणजे आपल्या पूर्वजांच्या मेमरीज त्या जीन्समध्ये आहेत बघा, म्हणूनच कळतं की ही कुणाची वंशावळ आहे. ओके, आता जीन्स मधून जर आपल्याला मेमरी आली, लक्षात घ्या आपण कारण बघतोय आता, आणि ते होऊ नये म्हणून काय करायचं बघा. जीन्स मधून जरी मेमरी आली तरी सगळ्यात मोठा, आता एक तीस वर्षात गोऱ्या लोकांनी मान्य केलं की नाही जीन्स जेनेटिक नसतं बरं, असं काय काय आपण चेंजेस पण करू शकतो त्याच्यात. ओके, एवढ्या तीस वर्षाच्या रिसर्चमध्ये त्यांना कळलं. ओके, आता सगळ्यात महत्वाचा फॅक्टर आहे एन्व्हायरमेंट. जीन्सचं कसं आहे बघा, जीन्स भरपूर आहे आपल्या शरीरामध्ये, तुम्हाला सांगितलं मी डीएनए किती आहेत आपल्या शरीरामध्ये, इथून तर चंद्रापर्यंत एकमेकाला जर जोडले सरळ करून डीएनए, इथून चंद्रापर्यंत दीड लाख चक्कर होतील. हा अंदाज आहे, <laughs> दीड लाख चंद्रापर्यंत असं पृथ्वी आणि चंद्राला बांधून टाकू एक माणूस, एवढे डीएनए. आता ते डीएनए डिकोड होतात बघा, ते मेमरी, आपली मेमरी चिप आहे, आपल्या आईवडिलांकडून आली मेमरी चिप, नंतर ती ओपन होते मेमरी, मग हळूहळू हळूहळू आपलं शरीर बनत चालतं. समजा डोळे कसे, नाक कसं, हे सगळं कडून मिळतं आपल्याला. ओके, जीन्सकडून.
आता जर त्याच्यात असेल की डायबेटिक होते तुमचे अँसेस्टर्स, आई वडील किंवा आजोबा, तर एन्व्हायरमेंटल फॅक्टर भरपूर काम करतात. म्हणजे तुमचं वातावरण कसं आहे तुमच्या शरीरामध्ये. जर तुमच्या शरीरामध्ये वातावरण जर पोषक असेल, लक्षात घ्या, वातावरण जर डायबिटीजसाठी पोषक असेल तरच ती चिप ओपन होते, ती मेमरीची मेमरीची चिप ओपन होते आणि आपल्याला डायबिटीज होतो. जर वातावरण जर योग्य नसेल तुमच्या शरीरात तर तुम्हाला डायबिटीज होत नाही, ती चिप ओपन होत नाही. लक्षात घ्या, महत्वाचा कन्सेप्ट आहे. आता तुम्ही म्हणाल वातावरण म्हणजे काय, तेच बघू आपण. ओके, मी सांगितलं तर can be change genetics, हेच कारण आहे याच्यामुळे. आता दुसरं कारण बघा, ओबेसिटी. ओबेसिटी म्हणजे काय? लठ्ठपणा. विजरल फॅट. विजरल फॅट म्हणजे काय माहिती? आपले जे ऑर्गन्स आहेत, पोटाचंच उदाहरण घेऊ, ओके, इन्स्टंट आहे, त्याच्यावरती लेअर चढलेत कशाचे? फॅट्सचे. ऑर्गनच्या अवतीभोवतीचं जे फॅट आहे त्याला बोलतात विजरल फॅट. आता ते फॅट काय करतं बघा, पुढे बघू पुढच्या याच्यामध्ये. इन्फ्लामेटरी सबस्टन्स, फॅटमध्ये काय असतं? सूज येणारं सबस्टन्स असतं. इन्फ्लेमेटरी म्हणजे काय? सूज येते, इन्फ्लेमेशन, सूज, सूज येणारं सबस्टन्स असतं त्याच्यात. ते सबस्टन्स काय करतं माहिती का? Disrupt insulin action. Insulin काय करतं सांगितलं ना तुम्हाला, पेशीचा दरवाजा उघडतं, म्हणजे ग्लुकोज जातो. ग्लुकोज घेतलं पेशीने की ग्लुकोज काय करतं? एनर्जी येते, मग पेशी यूज करते स्वतःच्या वापरासाठी एनर्जी. आता जर हे इन्सुलिन जर नसेलच, त्याचं जर काम चालू आहे त्याचं, ओके, एखाद्याचं काम चालू आहे आणि आपण मध्येच जर डिस्टर्ब केला, त्याचं काम डिस्टर्ब होतं ना, प्रॉपर काम होत नाही, ओके, जेवढ्या एफिशियंटली व्हायचं तसंच करतंय, सूज आणतंय आतमध्ये त्या ऑर्गनला. ऑर्गन म्हणजे काय, पेशीच बनलेलं असतंय. त्या ऑर्गनला जर सूज आली, इन्फ्लेमेशन आलं तर ते डिस्टर्ब करतंय, मग इन्सुलिन प्रॉपर आत घेतलं जात नाही, इन्सुलिनसाठी दरवाजा उघडत नाही, बंद राहतो बराच वेळ. जास्त वेळ जर इन्सुलिनसाठी दरवाजा, सॉरी याच्यासाठी ग्लुकोजसाठी दरवाजा उघडण्याचं काम इन्सुलिन करतं, इन्सुलिनच नजर नसेल दरवाजा उघडणारा तर ग्लुकोज जाणार नाही. ग्लुकोज जर गेलं नाही तर आपली शुगर लेवल वाढते आणि नंतर मग डायबिटीजमध्ये त्याचं रूपांतर होतं. इन्सुलिनमध्ये कमी जास्त झालं की डायबिटीज होतं. आता इन्सुलिन ऍक्शन मध्ये काय करते, ते डिस्टर्ब करतं, बिघाड करतं. काय करतं? विजरल फॅट, ते पोटाच्या भोवती जे आहे ना, मोठं पोट, सगळ्यात मोठं कारण आहे मोठं पोट डायबिटीज होण्यासाठी. ज्यांचं मोठं पोट आहे त्यांना डायबिटीज होण्याचे चान्सेस बाकीच्या लोकांपेक्षा भरपूर जास्त आहेत. लक्षात घ्या, विसरल फॅट.
पुढचं बघा, लाईफस्टाईल. लाईफस्टाईल म्हणजे काय माहिती का? तुमची दिनचर्या दिवसभराची, काय काय करता तुम्ही, त्याला बोलतात लाईफस्टाईल, दिनचर्या. सिडेंटरी, जर नुसते खाऊन झोपत असाल, आराम करत असाल, जर जागेवरच जर सगळं चाललंय एका जागेवर, असं समजायचं आपली लाईफ सिडेंटरी आहे, एका जागेवरच आहे. त्याच्यामुळं काय सर्व्हिसिंग नाही होतो तुमच्या बॉडीची. गाडी आडगळीत गॅरेजमध्ये पळू नये, ओके, पार्किंगमध्ये, लॉटमध्ये, आणि गंज चढतोय, त्यालाच बोलतात सिडेंटरी. गंज जर चढला गाडीला तर गाडी चालू होणार नाही, बिघाड होईल त्याच्या पार्ट्समध्ये. ओके, मग चेंज करायला लागतात पार्ट. तसंच आपलं आहे, आपण पण गाडी, आपली गाडी व्यवस्थित राहणार नाही, बिघाड होईल त्याच्यात आणि पार्ट चेंज करायला लागतात. Simple sedentary lifestyle. अजून एक आहे माहिती का लाईफस्टाईलमध्ये, दुसरं काय माहिती का? दिनचर्या म्हटलं ना, खाणं, प्रोसेस्ड फूड. प्रोसेस्ड म्हणजे काय? पॅकेटमध्ये जे येतं ना, जेवढं काय पॅकेटमध्ये, फार चॉकलेट पासून सुरुवात, जे काय पॅकेटमध्ये घातलेलं आहे, पॅक केलेलं, ते सगळं प्रोसेस्ड फूड आहे. ते जास्त दिवस टिकण्यासाठी बरेचसे केमिकल वापरले जातात त्याच्यात, आणि ते केमिकल तुमच्या डायबिटीजचं कारण आहे, लक्षात घ्या. त्याच्यामुळे कुठलेही पॅक मधले पॅकेट पदार्थ खाऊच नका ना. अरे साध चपाती एक दिवस जरी बाहेर राहिली तरी खराब होते, बरोबर? किंवा भाकरी, चपाती तर खाऊच नका, ते दुसरं एक कारण आहे तुम्हाला सांगतो. भाकरी बाहेर राहिली तर खराब होते. यांचे जे पॅकेटवाले फूड्स आहेत ना, महिना महिना कसे जगतात? काहीतरी केमिकल असल्याशिवाय काय? ते आपल्याला भरपूर हानिकारक आहे आपल्या शरीराला. साखर, आता साखरेवर मी बरेच व्हिडिओ बनवले, निसर्गाकडून आपल्याला शिकण्यासारखं आहे. ऊस एवढा कडक का बनवला निसर्गाने? अरे निसर्ग सांगतोय तुम्ही खाऊ नका साखर, म्हणून कडक बनवलाय ऊस. ओके, नाही तर द्राक्ष सारखा नसता बनवला ऊस. जी गोष्ट तुम्हाला जास्त खायची नाही ती निसर्गाने बरोबर कडक बनवली बघा, दाताने डायरेक्ट. हा, काही गोष्टी आहेत की त्याला आवरण कडक असतं, पण आपण फोडून खातो, which is good. अक्रोड वगैरे चांगले असतात, पण चावताना अक्रोड सॉफ्ट आहे काढल्यानंतर, तसं ऊस नाहीये ना, कडकच आहे, आतूनही कडक आहे, बाहेरून कडक आहे. ओके, साखर बरेच कामं करते आपल्या शरीरामध्ये, मी आपण बघितलंय ऑलरेडी मागच्या व्हिडिओमध्ये शुगरमुळे. त्याच्यानंतर सॅच्युरेटेड फॅट्स, हे थोडंसं अवघड आहे बघा. सॅच्युरेटेड फॅट्स, सॅच्युरेटेड फॅट्स म्हणजे काय माहिती का तुम्हाला सांगतो थोडंसं. कार्बन तुम्हाला सांगितलं ना, सी प्लस ओ टू म्हणजे आपल्याला एनर्जी मिळते. कार्बन वापरतो आपण ग्लुकोज मधला आणि ऑक्सिजन आपण वरतून घेतो. नंतर उष्णता तयार होते शरीरामध्ये, म्हणूनच आपल्याला गरम होतं जास्त पळाल्यावर. ओके, तयार होते आणि आपण ती वापरतो एनर्जी म्हणून.
कार्बनचे माहिती का एच हायड्रोजन बरोबर बॉन्ड्स तयार होतात आणि ते सॅच्युरेटेड बनतं. ओके, हे जे ऑइल्स आहेत बरेचसे तळलेले पदार्थ, लक्षात घ्या, सगळे तळलेले पदार्थ हानिकारक आहे बघा, सॅच्युरेटेड फॅट्समध्ये रूपांतर करतात. हायड्रोजनेटेड हे जे ऑइल आहेत सगळे हायड्रोजनेटेड असतात, करतात त्याला. म्हणजे आपल्या ग्लुकोज जे आहे, कार्बन आहे त्याच्यातलं, त्याच्याबरोबर हायड्रोजन बॉन्ड तयार करतं आणि ते सॅच्युरेट बनतं. ते तोडणं जाम अवघड जातं शरीराला बघा, तोडता येत नाही, डबल बॉन्ड तयार होतो. ओके, त्याच्यामुळे शरीराला ते तोडता येत नाही सॅच्युरेटेड फॅट्स, आणि भरपूर अवघड प्रक्रिया, आणि त्याच्यामुळे डायबिटीज होतो सॅच्युरेटेड फॅट्समुळे. कशा कशात असतात सॅच्युरेटेड फॅट्स माहिती आहे? सगळे सगळेच्या सगळे मांसाहारी पदार्थ, नॉनव्हेज, दुधामध्ये पण असतंय. ओके, दूध एक ग्लास दिवसातून प्या झोपताना, काही प्रॉब्लेम होणार. आणि ते आपल्या गाईचं प्या. जर्शींचं दूध लय अवघड आहे पचायला आणि त्याच्यात व्हॅल्यूज पण नाहीये. मी सांगितलं अगोदर, बेअक्कल जर्शीचं दूध मुलांना पाजू नका, मुलं सुद्धा बेअक्कल होतील, बरोबर? आईसारखाच बनेल. आई कशी आहे? बेअक्कल आहे जर्शी, काही कळत नाही तिला. तिचंच जर दूध पाजलं आपल्या मुलांना तर आपले मुलं सुद्धा बेअक्कल होतील. त्याच्यामुळं गावठी गाईचं दूध प्या. ओके, सो बरेचसे सॅच्युरेट, आणि सगळ्यात महत्वाचं ऑइल आहे, हे जे ऑइल आहे डीप फ्राय ऑइलमधून जे बुडून आलेले, तळून आलेले पदार्थ सगळे हानिकारक आहे. डायबिटीजचं महत्वाचं कारण आहे, मेन कारण आहे. बंद करा बघा तळलेला पदार्थ खाणं, नका खाऊ. सगळं सॅच्युरेटेड फॅट्स आहे आणि ते तुमच्या शरीरामध्ये डायबिटीज आणून घेऊन येईल. आता याच्यामध्ये अजून एक महत्वाचं कारण आहे बघा, आपण आपलं जेवण जेवत नाही. अगोदर मी तुम्हाला व्हिडिओ बनवला होता याच्यावर, गव्हावर, गहू आपल्या ताटात कसा आला तो व्हिडिओ बघा थोडासा. गहू हे एकमेव कारण आहे, मी परत ओरडून सांगतोय, गहू हे एकमेव कारण आहे तुम्हाला डायबिटीज आणि हार्टचे प्रॉब्लेम होण्याचं. गहू, गव्हामध्ये काय माहिती का, ग्लुटन असतं. ग्लू म्हणजे ग्लू म्हणजे चिकट. ओके, मैदा कसा असा ताणतो, ज्वारीचं पीठ नाही ताणत कारण त्याच्यात चिकट पदार्थ नाहीये. गहू सोडा. ज्यांना डायबिटीज आहे त्यांनी दोन चार गोष्टी करा बघा. आता लास्टला परत सांगेन मी तुम्हाला, त्याच्या अगोदर अजून दोन ते दोन चार कारणं बघू आपण डायबिटीजचं काय. इन्सुलिन रेजिस्टन्स, आता मी परत हे ॲरो वरती दाखवलेत सगळे तीन, कशामुळे? जेनेटिक्स, ओबेसिटी आणि लाईफस्टाईल, हे महत्वाचे, ओबेसिटी, लाईफस्टाईल. त्याच्यानंतर ऑटो इम्युन रिस्पॉन्स म्हणजे काय, आपली जी इम्युनिटी आहे तीच इन्सुलिन जे तयार करतात ना पेशी, त्या पेशींवर हल्ला करते आणि त्यांनाच मारून टाकते. आता इन्सुलिन तयार करणाऱ्या पेशीच जर मेल्या तर इन्सुलिन कसं तयार होणार आहे? म्हणून Auto immune response. आता हे कधी कधी होतं, हा एक आजार आहे प्रकारचा. हा, पण जर ही लाईफस्टाईल जर चांगली असेल, तुम्हाला सांगितलं सगळं वातावरण वातावरण जर पोषक असेल तरच ते जीन्स डिकोड होतात आणि तरच ते डायबिटीज होतो आपल्याला. पॅनक्रियाटिक इश्यूज, आता पॅनक्रियाचे कॅन्सर्स होतात किंवा आजार असतात पॅनक्रियाचे. ओके, पॅनक्रिया आपल्या लिव्हरच्या इथं असतं, तर ते जरी झाले तरी आपल्याला डायबिटीज होऊ शकतो. आता हे हा आजार आहे, एक वेगळा आजार आहे, त्याच्यामुळे होतो डायबिटीज. त्याच्यानंतर हार्मोनल चेंजेस. आता हे हार्मोनल चेंजेस कधी होतात? ज्यावेळेस प्रेग्नंट असतात लेडीज त्यावेळेस हार्मोनल चेंजेस होतात. आता हार्मोनल चेंजेस मग शरीर काय करतं, ते आतलं जे बाळ आहे त्याला एनर्जी, ग्लुकोजच्या स्वरूपात एनर्जी जाते आणि जास्त प्रोव्हाइड करायचा प्रयत्न करतं. त्याच्यामुळे इन्सुलिनची लेवल कमी जास्त होते, इन्सुलिनची लेवल वाढते. त्याच्यामुळं जे गरोदर <clears throat> स्त्रिया आहेत त्यांना डायबिटीज होण्याची शक्यता जास्त असते किंवा म्हातारपणात पण त्यांना डायबिटीज होण्याची शक्यता जास्त असते. जर परत सांगतोय, वातावरण योग्य असेल तर. आणि योग्य वातावरण काय आहे डायबिटीससाठी? पुढं आलेलं पोट, काउच पटॅटो म्हणजे एका जागेवर आडगळीला पडलेली गाडी. म्हणजे काही जर तुम्ही हालचाल केली नाही शरीराची तर ते वातावरण पोषक बनतं डायबिटीससाठी. त्याच्यामुळे थोडासा हला जागेवरून. तुम्हाला सांगितलं व्यायाम किती महत्वाचा आहे, अर्धा तास पळा, हळू स्पीडवर पळा. हा, त्याच्यानंतर काय, ह्या सगळ्यांचं हार्मोनल चेंजेस आणि मेडिकेशन्स, काही काही औषधं घेतो ना, तुम्हाला सांगितलं औषध एक गोष्ट नीट करतं पण बाकीचे दहा प्रॉब्लेम घेऊन येतं बघा. त्यामुळे शरीरात शक्यतो औषधं जाणारच नाही असं ठेवा ना, शरीराला फिट ठेवा ना, फिट. मीही आता कायमच सांगत असतो व्यायाम करा, व्यायाम करा, दुसरा पर्याय नाही आपल्याला. हम्म? एका जागेवर बसण्यासाठी आपण काय आडगळीचं सामान नाहीये. ओके, त्याच्यानंतर एज, जसं जसं वय वाढत जातं तसं तसं माणूस एका जागेवर बसायला सुरुवात करतो. जर का माणूस जागेवर बसला तर त्याला डायबिटीज होतो. आता हे झाले सगळे कारण. आता तुम्ही म्हणणार की याच्यापासून वाचायचं कसं? पहिलं तर सांगितलं ते मला मी, पोषक वातावरण बनवू द्यायचं नाही शरीरामध्ये. पोषक वातावरण म्हणजे काय? एका जागेवर बसणं. एका जागेवर जर बसले तर हे होणार आहे तुमचं फॅट्स आणि इन्सुलिन. दुसरं, बऱ्याच व्हिडिओमध्ये मी तुम्हाला बोलतो, इथून सुरुवात सगळे पोटापासून, जे आपल्या शरीरात जातं, आजाराची सुरुवात तिथेच आहे. सगळ्यात महत्वाचा हा गहू आणि तांदूळ तुमच्या ताटातून बाहेर फेका बघा. एवढं ऐका माझं, गहू आणि तांदूळ ताटातून बाहेर फेका.
आता you won't believe, तुम्ही बिलीव्ह नाही करणार, आपले जे वेद आहेत ना, म्हणजे भगवद्गीतेच्या वरचे, त्यात सांगितलंय गहू आणि तांदूळ हे जनावराचं खाद्य आहे. जनावराचं फॅक्ट आहे, लक्षात घ्या. त्याच्यात चिकट पदार्थ असतो. आता आपली जी मेटाबॉलिक रेट आहे, म्हणजे पचन शक्तीचा जो रेट आहे, दर, तो कमी आहे. जे नॉनव्हेज खाणारे प्राणी असतात त्यांचा फास्ट असतो, कारण त्यांना मांस पचायचं असतं म्हणून ते फास्ट असतं, फास्ट हे करतात, जास्त ते खेचत पण नाही त्याच्यातून हे काय म्हणतात त्याला विटॅमिन्स वगैरे किंवा जे तत्व आहेत शारीर शरीरासाठी लागणारे, फास्ट होतं त्यांचं मेटाबॉलिझम. आपलं तसं नाही, आपलं स्लो मेटाबॉलिझम आहे. त्याच्यामुळे जे चिकट आहे गहू आणखी स्लो करून टाकतो सिस्टमला. गहू शरीरा आपल्या शरीरात भरपूर प्रॉब्लेम करतो. आणि गव्हातून म्हणजे मैद्यातून थोडक्यात गहू आणि गव्हाचे पदार्थ सगळे बेकरीतले पदार्थ, पाव, बटर, पाव तर मी अगोदरच सांगितलं तुम्हाला आठ आठ दिवस सडवतात रे. ती जर प्रोसेस बघितली ना तुम्ही पाव बनवण्याची, खाल्लेला पाव असा पोटातून हाताने काढशाल तुम्ही, एवढी बेकार प्रोसेस. आठ दिवस सडवलं जातंय ते पीठ आणि नंतर त्याचा पाव बनतो आणि काय मजेत खातो आपण, वा वा. आणि कसं मळलं जातं पीठ, एवढं कडक असतंय ते मळायला हाताने, मग कायचा वापर करत असतील ते विचार करा. जर हाताने कडक आहे मळायला तर मग कशाने मळतील? तो भाग अलग आहे. आता समजा मशिनरी पण आली, तुम्ही बोलशाल मला जाम भरपूर लोक हुशार आहेत आपले आजकाल, सर मशीन वापरतात, ओके ठीक आहे. अरे पण कडक आहे ना ते, चिकट आहे ना, तुमच्या आतड्यात जाऊन चिकटणार आहे ना, निघणार नाही ना. जास्त पाव खाल्ला तर दोन दोन दिवस निघत नाही बघा, किती बसा जाऊन. त्याच्यामुळं गहू, गव्हाचे पदार्थ पूर्ण बंद करा, फेकून द्या. आणि हे कुठून येतं माहिती का तुम्हाला? माहिती स्ट्रेचर मधून येतं. स्ट्रेचर सुपर मार्केटमध्ये जे स्ट्रेचर वापरतो आपण, सॉरी काय ट्रॉली, ट्रॉलीला मी स्ट्रेचर बोलतो कारण ते स्ट्रेचर त्याच्यामध्ये जे जे काय पडतं ना ते स्ट्रेचर हॉस्पिटलमध्ये घेऊन जातं आपल्याला. म्हणून मी कायम बोलतो ती ट्रॉली नाहीये, स्ट्रेचर आहे. पावाचे पदार्थ टाक, ब्रेड टाक, सगळे इंग्रजांचं खाणं. मी कायम बोलतो इंग्रजांचं खाणं, आपलं खाणं कोणी खात नाही रे. आता थोडक्यात थोड्यात अक्कल यायला लागली लोकांना, म्हणून गव्हाची किमती कमी होत चालल्यात, मिलेट्सचे किमती वाढत चालल्यात. आपलं खाणं, हा वेदांमध्ये सांगितलं मिलेट्स आहे, आत्ता अक्कल आली आपल्याला. मिलेट्स म्हणजे काय? ज्वारी खा, गहू खा, ओके, नाचणी खा, हे जे आहेत मिलेट्स ते आपलं खाद्य आहे. नॉनव्हेज आणि मैदा आपलं खाद्य नाहीये बघा. आता साधी उदाहरण देतो तुम्हाला, पोलर बिअर असतात ना, पोलर म्हणजे काय? ही पृथ्वी आहे, ही पोल्स जिथं सूर्यप्रकाश पडत नाही, इकडे सूर्य आहे, हे पोलर. इथे थंडी जास्त असते, बर्फ असतंय काय. हे पोलर बिअर नॉनव्हेज खाणारे असतात आणि आपले बिअर इथले ते व्हेजिटेरियन आहेत, मध आणि व्हेजिटेबल्स, हर्ब्स हे ते खातात.
गोरे लोक पोलर बियर्स आहेत आपल्यासाठी. तिकडे मायनसमध्ये टेम्परेचर असतं म्हणून जास्त एनर्जीची गरज असते, म्हणून ते नॉनव्हेज खातात. गोरे लोक किंवा वाळवंटात राहणारे, ओके, सौदी अरेबिया वगैरे, तिकडे खायला नाहीये, मग जे भेटन ते खातात. चायनामध्ये खायला नाहीये, लोकसंख्या जास्त आहे, मग जे भेटन ते खातात. दोन वर्षापूर्वी वटवागुळ खाल्लं होतं, <laughs> ओके, सगळ्यांना माहिती आहे. सो ते आपलं खाद्य नाहीये, आपल्याकडे सगळं मिळतं मुबलक प्रमाणात आहे. त्याच्यामुळे मिलेट्स खा. म्हणूनच मिलेट्सची किंमत वाढत चालली आहे आजकाल, लोक थोडे हुशार होत चालले, चांगली गोष्ट आहे. त्याच्यामुळे गव्हाला ताटातून पहिलं बाहेर काढा. दुसरं, तळलेले पदार्थ. आता तळलेले पदार्थ तळलेले पदार्थ अजिबात खायचे नाही, तुम्हाला सांगतो, गरज नाही. जिभेला गोड लागतं म्हणून खायचं असं नाहीये. हा, आणखी एक त्याच्यात थोडंसं चांगलं जास्त, आता त्या फॅटचं सॅच्युरेटेड फॅटमध्ये रूपांतर कधी होतं सांगतो तुम्हाला. ज्या वेळेस जास्त उष्णतेवर तेल उकळलं जाईल, गॅस नाही का फुल करून देतो. मी तर म्हणतो गॅसचा वापर नाही केला पाहिजे, आता पर्याय नाही राहिला, कारण लाकडं नाही राहिले ना, लोकसंख्येचा विस्फोट, लाकडं नाही राहिले, त्याच्यामुळे आपल्याला मग आता चुलीवरच जमणार नाही. चुलीचं कसं मीडियम उष्णता असते, मीडियम उष्णतेवर कुठलंही अन्न जर शिजवलं तर ते शरीराला चांगलं असतं. फुल गॅस करून काहीही बनवू नका. माझ्या भगिनी बघत असतील ते लक्ष द्या थोडंसं, गृहिणी लक्षात घ्या, तुमचं जे ते स्ट्रेचर आहे ना, तिथून सुरुवात होते सगळ्या आजारांची. जे ट्रॉली सुपर मार्केटमध्ये तुम्ही टाकता ना, ती सुरुवात आहे आजाराची. त्याच्यामुळं बेकरी पदार्थ आणू नका, गव्हाचे पदार्थ आणू नका, तळलेले पदार्थ, पॅकेट पदार्थ आणू नका, नाहीतर डायबिटीज आणि हार्टचे प्रॉब्लेम होणार बघा तुम्हाला. आजकाल बऱ्याचशा लोकांना पस्तीस एक वर्षात हार्ट हार्ट अटॅक येऊ राहिले. त्याच्यामुळे ते स्ट्रेचरमध्ये काय काय टाकतोय लक्षात घ्या, नाही तर स्ट्रेचर बरोबर आपल्याला हॉस्पिटलमध्ये घेऊन जाईल. आता काय करायचं, हा मीडियम उष्णतेवर जर कुठलंही अन्न शिजवलं कमी गॅसवर, कमी गॅसवर, गॅस जर वापरत असेल तर गॅस वापरूच नका, चूल वापरा, पण कमी गॅसवर जे करत असतील तर ते चांगलं अन्न आहे बघा. जास्त वेळ लागू द्या ना, काय घाई आहे. हे फास्ट फूड हा जो प्रकार निघालाय ना, <laughs> अक्षरशः राग येतो बघा मला या फास्ट फूड वाल्यांचा, का आणले फास्ट फूड हा प्रकार आपला नव्हे, एकदम चुकीचा आहे आयुर्वेदानुसार. प्रॉपर कमी उष्णतेवर, मीडियम उष्णतेवरच अन्न शिजवलं पाहिजे. जास्त वेळ लागू द्या, काही फरक पडत नाही.
तांदूळ जर खायचा असेल तर लाल तांदूळ खा. ओके, जास्त चवीवर जाऊ नका. छोट्या छोट्या गोष्टी आपल्या शरीरात डायबिटीससाठी आणि हार्टच्या विकारांसाठी पोषक वातावरण तयार करतात. व्यायाम करत नाही, एका जागेवर बसतात आडगळीसारखं. गहू खाता, जे जनावरांचं खाणे, गहू आणि तांदूळ, पांढरा तांदूळ बोलतोय मी, लाल तांदूळ खा. जो जुना जुन्या काळात आपले जे तीनशे चारशे वर्षापूर्वी किंवा पाचशे वर्षापूर्वी आपले अँसेस्टर जे पूर्वज खात होते तो तांदूळ खा. तिसरं तिसरं काय बोललो तुम्हाला मी? तळलेले पदार्थ. अन्न शक्यतो आहे ना कमी गॅसवरच शिजवा, जास्त वेळ लागू द्या, काही फरक पडत नाही. जास्त वेळ शिजू द्या, त्या अन्नाला प्रॉपर त्या उष्णतेचा, आगीचे गुणधर्म जाऊ द्या. फास्ट फूड क्रॉस, ज्यांना डायबिटीज आहे त्यांनी खाऊच नका, किंवा जे प्री डायबेटिक आहे त्यांनी त्या मार्गाला जाऊ नका रे, सांगतोय तुम्हाला. हा, आता याच्या सगळ्यावर रामबाण उपाय, सगळ्या याच्यावर सांगितलं तुम्हाला. काय रामबाण उपाय माहितीये? सकाळी उठून अर्धा तास पळा. अर्ध्या तासानंतर ऑटोफॅजी चालू होते, माहितीये ना? ऑटोफॅजी म्हणजे जास्त दीर्घकाळ जगण्याची जी प्रोसेस आहे ती अर्धा तास सकाळी सकाळी. दिवसा जर केली तर जास्त वेळ लागेल. सकाळी आपण फास्टिंगमध्ये असतो, काही खाल्लेलं नसतं, म्हणून ती अर्ध्या तासानंतर ट्रिगर होते. सो पंचेचाळीस मिनिटं ऍटलिस्ट दररोज पंचेचाळीस मिनिटं किंवा एक तास चांगला असा चळचळीत घाम निघेल असा व्यायाम करा, बस सगळं सेट होईल बघा बॉडीचं. बघा जमतंय काय? या सगळे कारणांकडे लक्ष द्या आणि हे सगळं टाळा, डायबिटीज होणार नाही बघा तुम्हाला. परत सांगतो तुम्हाला, डायबिटीज योग्य वातावरण आपल्या शरीरात बनवू देऊ नका, नाहीतर डायबिटीज होणार बघा. जसं वातावरण तसे आजार. <laughs> ओके, बघा जमतंय का? हेल्दी राहा आणि आनंदी राहा बघा. हेल्दी आयुष्य हे खूप आनंदी आहे बघा. कितीही पैसा दिला तरी हेल्दी आयुष्य भेटत नाही बघा. भरपूर उदाहरणं आहेत आपल्या. ओके, नमस्कार.